श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूबमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी किती मोठं संकट असो, किती मोठं वादळ असो, किती मोठं संकट असो, किती मोठं वादळ असो, किती मोठं संकट असो वा किती मोठं वादळ असो, तुमचा हात असो, हाती हाती पायानं तुडवेल मी ते पायदळी स्वामी भक्त हो. खरं तर ज्यांच्या जीवनात स्वामी महाराज आले, ज्यांनी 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 स्वामींची मनापासून भक्ती केली त्यांच्या जीवनाचं गणितच बदलून गेलं. त्यांच्या जीवनात बेरीज करा अथवा वजाबाकी करा, त्यांच्या जीवनाचा गुणाकार करा अथवा भागाकार करा, त्यांच्याकडे एकच उत्तर, फक्त श्री स्वामी समर्थ. म्हणूनच स्वामींना आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला, प्रत्येक दुःखाला एकच सांगावंसं वाटतं की आता भीती नाही वाटत कशाची, आता भीती नाही वाटत कशाची, कारण स्वामी सदैव आहे पाठीशी. आता भीती सदैव आहे पाठीशी, भीती नाही वाटत कशाची, कारण स्वामी सदैव आहे पाठीशी. स्वामी सदैव आहे पाठीशी. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामींचाच नवीन संदेश घेऊन आलेली आहे, जो जगण्याची प्रेरणा देईल, आयुष्यात येणाऱ्या दुःखांना सामोरं जाण्याची सकारात्मक शक्ती देईल. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि तशा पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करा, ते विचार जीवनात आणण्याचा प्रयत्न करा. 100% लिहून देते, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला जाणून घेऊया स्वामी आज काय सांगत आहे. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे आयुष्याच्या नावाची गोष्ट सगळ्यांसाठी सारखी नसते. अरे आयुष्याच्या नावाची गोष्ट सगळ्यांसाठी सारखी नसते, पण आयुष्यात येणाऱ्या गोष्टी सगळ्यांसाठी प्रत्येकाच्या सारख्याच असतात. जसं दुःख सुखानंतर दुःख, सुख दुःखानंतर सुख मिळणारच असतं, पण कुणाच्या वाटेला ते कधी, किती आणि कुठपर्यंत येईल हे सांगणं मात्र अवघड असतं. कारण हे ज्यांच्या त्यांच्या कर्मावर अवलंबून असतं. कधी यश तर कधी अपयश, कधी चढ तर कधी उतार, कधी दिवस तर कधी रात्र. आणि अशा पद्धतीचा हा दिवस रात्रीचा खेळ चालणारच असतो आणि त्या खेळाला प्रत्येकाला खेळावंच लागतं, प्रत्येकाला सामोरं जावंच लागतं. पण हा जो दिवस रात्रीचा खेळ आहे, सुख दुःखाचा खेळ आहे, हा खेळ खेळताना जो मनापासून मेहनत घेऊन हा खेळ खेळतो, भगवंताचे नाम सदैव मुखी ठेवतो, भगवंताचे नाम सदैव मुखी ठेवून खेळतो, त्याचा विजय हा नेहमीच ठरतो. अरे पण आम्ही या मानवजातीतील सांगू इच्छितो की माणूस जितक्या डोळस नजरेने अपेक्षा करतो तितक्या डोळस नजरेने त्याच्या समोर असणारं जे वास्तव्य असतं त्याला स्वीकारणं देखील गरजेचं असतं. कारण ज्या नजरेत अपेक्षा असतात त्या नजरेने हे भान बघण्याचं वास्तव देखील ठेवायला हवं. अपेक्षा भंगास दुःख त्यात जगण्याची कला अवगत झाली की ही खऱ्या अर्थाने आयुष्याचं हे परिपूर्ण होत असतं. अरे नशिबाला दोष देण्यापेक्षा मेहनत कर आणि भगवंताचे नाम नेहमी तुझ्या ओठी ठेव. अरे तुझा हा भगवंत इतकाही वेडा नाही, फक्त अगरबत्ती लावशील, नारळ फोडशील, घंटा वाजवशील आणि तुझ्या इच्छा आपोआप पूर्ण होतील असं नाही होत रे, असं नाही होत रे. अरे दुःख आलं, दुःख दूर करण्यासाठी तुलाही पाऊल उचलायचे आहे, तुलाही खंबीर व्हायचे आहे. तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुलाही स्वतः मेहनत घ्यायची आहे, कष्ट देखील करायचे आहे. हे रे हे हरी हरी की हरी खट हे काय?
हरी कट्ट्यावरी.
हा?
खटल्यावरी.
हरी खटल्यावरी आमचा भक्त एकरूप होण्याचा प्रयत्न करत असेल तर हा गुरु देखील आमच्या भक्तांना एकच सांगेल, बिहू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बिहू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आपलं आयुष्याचं चांगलं होण्यासाठी, आपल्या आयुष्याला चांगलं वळण लावण्यासाठी गुरुची ही आवश्यकता असते. आता गुरु कोण? तर आपले स्वामी महाराज आपले गुरु आहे, आपले दैवत आहे, आपले मायबाप आहे, आपले सगळे काही आपले स्वामी महाराजच आहे. आपल्याला फक्त आपली जबाबदारी त्यांच्यावर सोपवायची आहे, सेवेची जबाबदारी मात्र आपल्यावर घ्यायची आहे. इतकं सोपं गणित आहे आपल्या आयुष्याचं, कारण गुरुशिवाय आपल्या आयुष्याला अर्थ नाही. म्हणूनच कोणीतरी लिहून ठेवलंय, गुरु करा, गुरु करा, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला. म्हणूनच हा मनुष्य देह मिळाला आहे, तर गुरु करूया आणि आपल्या आयुष्याचं सोनं करूया. घेऊया स्वामी भक्तो, घेऊया स्वामी भक्तो हो. आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.